मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की मराठी माणूस लयच भन्नाट असतो. मनात आणलं तर तो काही पण करू शकतो. खडकावर सफरचंद उगवू शकतो, नाहीतर बिनमातीची शेती करू शकतो. आणि इतिहास तर साक्षीदार आहेच. मराठ्यांनी मनावर घेतलं आणि अटकेपार झेंडा लावला. सध्याच्या घडीला सुद्धा आपल्या मराठ्यांनी अमेरिकेत महाराष्ट्र थाटलाय. आश्चर्य वाटलं ना? पण हे खरंय. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra, मी विनय सोनवणे. तर मराठी माणसाचा काही नियम नसतो बघा. मराठी माणूस जिथं जाईल तिथं आपली छाप पाडतोच. महाराष्ट्र म्हणजे शेतकऱ्यांचं राज्य. महाराष्ट्राला विविध हवामान लाभलेलं असल्यानं इथल्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या पद्धतीची पिकं घेतली जातात. आता हे तर आपल्याला माहितीच आहे. परंपरेनुसार पिढी दर पिढी शेती करायचा वारसा लाभत जातो आणि कुटुंबातील प्रत्येकाला शेतीविषयी प्रेम निर्माण होतं. मग मोठ्या शहरांमध्ये नोकरीला असलेलं पोरग सुट्टीला गावाकडं आलं म्हणजे लगेच आपली भाकरी बांधून बापासोबत शेतीत जातं. शेतात गेल्यावर 2-4 दिवस बापासोबत कष्ट करतो, एक वेगळं समाधान मिळवून परत आपल्या नोकरीवर रुजू होतो. पण मनातून शेतीविषयी असलेलं प्रेम किंचितही कमी होत नाही. शेती व्यवसायाबरोबरच एक आनंदाची अनुभूती देणारी गोष्ट आहे. शेतीत मेहनत करावी लागते आणि मेहनतीनं आपलं आरोग्य देखील चांगलं राहतं. म्हणून भावांनो, आपल्याकडे शेती असेल तर ती विकू नका, तिला राखून ठेवा. भविष्यात सगळ्या सुखसुविधा निर्माण करता येतील, पण अन्न नाही. अन्न निर्माण करायला शेती हवीच. काही लोक म्हणतात, एवढ्या मोठ्या पगाराची नोकरी आहे, आता कशाला शेती करायची, आणि मग शेती विकून मंडळी कायमचे शहरवासी होतात. पण मित्रांनो, गडगंज पगार असून सुद्धा नोकरी सोडून गावाकडे जाऊन शेतीत रमलेले काही तरुण आपण पाहिलेलेच आहेत. असंच एक तरुण जोडपं आपली नोकरी सांभाळत शेती करतं आणि तेही चक्क अमेरिकेतल्या अटलांटा येथे. होय, अमेरिकेतल्या अटलांटा येथे आज आपण जाणून घेणार आहोत पुण्यातील एका भन्नाट जोडप्याविषयी जे अमेरिकेत वास्तव्यास आहे. मूळचे पुण्याचे असलेले सौ किरण पाटील कुलकर्णी आणि त्यांचे पती श्री परिमल कुलकर्णी.
दोघेही IT engineer. पुण्यात विमलाबाई गरवारे आणि पुणे विद्यापीठात शिकलेले हे कपल कामानिमित्त अमेरिकेत स्थायिक झालं. काही काळ नोकरी केल्यावर आणि चांगला पैसा कमावल्यावर दोघांनी अमेरिकेत जमीन घ्यायचा विचार केला. आता जमीन घेणं म्हणजे सोपी गोष्ट नसते आणि तेही अमेरिकेत. पण चांगल्या प्रकारे आर्थिक नियोजन केले तर सगळं काही शक्य होतं आणि ते करून दाखवलेलं आहे सौ किरण आणि श्री परिमल कुलकर्णी यांनी. काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर दोघांनी आपली स्टोरी शेअर केली होती. अमेरिकेतील अटलांटा येथे दोघांनी जमीन विकत घेतली आणि हळूहळू त्या जमिनीत त्यांनी शेती करायला सुरुवात केली, तेही महाराष्ट्रीयन पद्धतीनं. आपली शेती, आपली मातीन, आपली संस्कृती राखून. वा! सुरुवातीला परसबागेत भाज्या, फळे आणि फुलांची लागवड केल्यावर त्यांनी हेच आपण थोडे मोठ्या प्रमाणात करूयात असा विचार करून विकत घेतलेल्या जमिनीत त्यांनी शेतीची सुरुवात केली. त्याला नाव दिलं PatilKulkarniFarm. PatilKulkarniFarmवर भारतीय ब्रीड असलेल्या चांगल्या गीर गायी त्यांनी घेतल्या. त्याचप्रमाणे शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, घोडा आणि गाढव सुद्धा त्यांनी पाळलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या या सुंदर फार्ममध्ये कुठलेही कीटकनाशक किंवा रासायनिक खते त्यांनी वापरलेली नाहीत. फार्मवरील जनावरांपासून निर्माण झालेल्या कंपोस्ट खतांचा वापर करून अनेक प्रकारच्या भाज्या, फळे आणि फुलांचे उत्पादन ते घेतात. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी कोकणातला हापूस आंबा सुद्धा अमेरिकेत नेला आणि आपल्या फार्ममध्ये लावला. याशिवाय त्यांच्या फार्ममध्ये सेंद्रिय मध सुद्धा तयार करतात. त्यांच्या शेतात चौफेर नजर फिरवल्यावर आपल्याला असं वाटतं की आपण महाराष्ट्रातच आलोय की काय, एवढं सुंदर महाराष्ट्राचं कल्चर त्यांनी तेथे निर्माण केलेले आहे. मराठमोळी चूल, तुळशी वृंदावन, पाटा, वरवंटा, खलबत्ता अशा आपल्या संस्कृतीचे दर्शन देणाऱ्या अनेक वस्तू त्यांच्या फार्ममध्ये आहेत. दोघांची अशी इच्छा होती की फार्म लाईफ जगायचं आणि शेतात रमायचं, म्हणून व्यवस्थित प्लॅनिंग करून आपलं स्वप्न त्यांनी साकार केले. अमेरिकेतल्या अटलांटा येथे चक्क नंदनवन या दोघांनी फुलवलेलं आहे. गावरान पद्धतीचे राहणीमान जगण्याचा अद्भुत आनंद इथं दोघंही घेतायत. गावरान पद्धतीचे जेवण करतायत. याचबरोबर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अमेरिकेतल्या लोकांना अनुभवता यावी म्हणून त्यांनी फार्म टूर सुरू केलेला आहे. बाहेरच्या लोकांना मुक्कामी राहून हा सुंदर अनुभव घेता यावा म्हणून त्यांनी मुक्कामाची सोय देखील केलेली आहे. या फार्म टूरमध्ये आलेल्या पाहुण्यांना सौ किरण आणि श्री परिमल अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीचं मराठमोळं हाताने बनवलेलं रुचकर जेवण देतात. अगदी लहानांपासून थोरांपर्यंत अमेरिकेतील भारतीय तसेच स्थानिक लोक शेतीचा हा सुंदर अनुभव घेण्यासाठी जातात. मुलांना शाळेत न मिळणारे शेतीचे प्रॅक्टिकल नॉलेज इथे चांगल्या प्रकारे मिळते, म्हणून बालगोपाळांसाठी PatilKulkarniFarm एक पर्वणीच ठरते. तर असं आहे हे महाराष्ट्रातील एक भन्नाट कपल, ज्यांनी अमेरिकेत जाऊन एक छोटासा महाराष्ट्र थाटलाय. अगदी आधुनिक जीवनशैली लाभलेले हे कुटुंब आपले पारंपरिक पेहराव नेसून आपले सण सुद्धा अगदी भक्तिभावाने साजरे करतात. अशा प्रकारे आपली संस्कृती जपत गुण्या गोविंदाने दोघेही नोकरी आणि शेतीचा संमिश्र आनंद घेत आहेत. म्हणून मित्रांनो, प्रवीण तरडे यांच्या मुळशी पॅटर्नच्या डायलॉग प्रमाणे शेती विकायची नसते तर शेती राखायची असते बरं का. जर का काही कामानिमित्त अमेरिकेला जाणं झालं तर गड्यांनो, पाटील कुलकर्णी फार्मला नक्कीच भेट द्या. तर कसा वाटला अमेरिकेतील महाराष्ट्र? आवडला ना? आणि आमचा व्हिडिओ आवडलाच असणार तर मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.